नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला पहिलीचा घरचा अभ्यास करायचा आहे. विषय आपला गणित आहे आणि दिवस आहे विसावा. आज आपण काय पाहणार आहोत? फरक ओळखा. दोन चित्र दाखवणार आहे आणि त्या दोन चित्रातला तुम्हाला फरक ओळखायचा आहे. हे कशासाठी आहे की तुमचं बारीकीने तुम्ही किती निरीक्षण करतात, तुम्हाला बारीकीनं बारीक बारीक गोष्टी किती लवकर लक्षात येतात, ह्याच्यासाठी हे शिक घटक आहे. आणि आज आपण बेरीज बेरजेची ओळख करून घेणार आहोत. बेरजेची ओळख वस्तुरूपासाठी, ते दोन चॉकलेट अधिक तीन चॉकलेट किती झाले अशी बेरजेची आज आपण फक्त ओळख करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल एक हाताच्या हातावर लांब ठेवायचा, मराठीचा व्हिडिओ घरचा अभ्यास शाळेतून आल्या आल्या करायचा, गणित आणि इंग्रजीचा व्हिडिओ सकाळी पहाटे पाचला उठून घरचा अभ्यास करायचा आहे. तिन्ही व्हिडिओ सलग पाहायचे नाही आहेत, ठीक आहे. तर पॅड घ्यायचा, पॅडवर पाटी, पॅडवरती डब्याची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरच्या अभ्यासाला तयार व्हायचं आहे. नमस्कार मित्रांनो, काल आपण फरक ओळखामध्ये काही चित्र पाहिली होती, आज पण काही चित्र पाहणार आहोत. आपल्याला बारीकीनं निरीक्षण करून दोन चित्रातला फरक ओळखायचा आहे. हे कशासाठी आहे की तुमची किती निरीक्षण क्षमता आहे, तुम्हाला किती लवकर चुका सापडतात किंवा तुम्हाला किती बारकाईनं पाहायची सवय आहे, तुमचं किती अवधान एकत्र येतं, हे या गोष्टीतून हे पाहिलं जातं. म्हणून ह्या चित्रातील आता हे चित्र सेम टू सेम आहेत. आता हे सेम टू सेम दिसायलेत पण ह्याच्यामध्ये बारीक बारीक फरक आहेत आणि हे बारीक बारीक फरक आपल्याला शोधून काढायचे आहेत. चला पाहू. हे बघा, ह्या पक्षाचं तोंड कुठं आहे? डावीकडं. तर ह्या पक्षाचं तोंड हे उजवीकडं आहे. ह्या पक्षाची चोच ओपन आहे, उघडी आहे, तर ह्या पक्षाची चोच ही बंद आहे. अजून काय फरक आहे? हा, इथं हा पक्षी आहे बघा आणि इथं हा पक्षी नाही आहे. अजून काय फरक आहे? हे बघा, हा इथं पोपट आहे आणि इथं हा पोपट नाही आहे. अजून ठीक आहे. आता पुढं हे असं चित्र आहे बघा. अबा बाबा, खूप गोंधळ आहे याच्यामध्ये. फास्ट हुडका बरं, मला मदत करा चित्रात फरक हुडकायला. काय फरक आहे गड्या? हे सारखं आहे. आ सापडला हो का? ह्या पुस्तकामध्ये पिवळी चांदणी आहे तर ह्या पुस्तकामध्ये लाल चांदणी आहे. अजून काय फरक आहे? हा माणूस दिवा घेऊन त्या दिशेला जात आहे तर ह्या माणसाचं उलट दिशेला तोंड आहे. अजून काय फरक आहे? हे बघा, इथं तीन चकत्या आहेत, इथं चार चकत्या आहेत. हम्म हे बघा, ह्याच्या शेंडीला गोंडा आहे, ह्याच्या शेंडीला गोंडा नाही. अजून बघा बरं, तुम्हाला काही फरक शोधायला सापडतात का? ठीक आहे, बदलू.
आता हे चित्र मी तुमच्यासमोर ठेवलेले. आता ह्याच्यातले फरक बघा बरं. आता मी तुम्हाला सांगणार नाहीये, तुमच्या तुम्ही ह्याच्यातला फरक शोधायचा आहे. आळी मिळी गुपची. हां, सापडला का फरक? हां, ठीक आहे. हां, दुसरं चित्र ठेवते. आता हे चित्र तुमच्या समोर ठेवलेले आहे. तुम्ही ह्या दोन चित्रात काय फरक आहे मला बघायचं आणि आईला सांगायचं किंवा तुमचा दादा जवळ असेल त्याला सांगा किंवा पप्पाला सांगा किंवा तुमच्या तुम्ही फरक ओळखून लक्षात आणा. मोबाईलला सांगा, नो प्रॉब्लेम. काय फरक आहे बघा बरं ह्या दोन चित्रामध्ये, ह्या आणि ह्या चित्रामध्ये काय फरक आहे? आता हे दोन चित्र आहेत तुमच्यासमोर, त्या दोन चित्रामध्ये काय फरक आहे बघा. तुमच्यासमोर आता हे दोन बेडूक आहेत. आता हे दोन बेडकामध्ये काय फरक आहे बघा बरं. आता हे चित्रात काय फरक आहे शोधा.
सापडला काय फरक? एक एक बघा, पक्षी बघा, वरचा पक्षी, खालचा पक्षी, खालचा लॉयन, वरचा लॉयन, मंकी, एलिफंट, हिप्पोपोटॅमस. डोळे बघा सगळ्यांचे, डोळ्यामध्ये सुद्धा फरक असतो. काही डोळ्यांचे उघडे असतात, काही बंद असतात. अं सापडला का काही फरक? ओके. आता हे आपलं फरक ओळखामधलं शेवटचं चित्र आहे. फरक ओळखामधलं हे काय आहे आपलं शेवटचं चित्र आहे. अरे अजून एक चित्र राहिले की. तर सगळ्यांना समजलं फरक ओळखा. जर तुम्हाला अजून मजा येत असेल हे पाहायला तर प्ले स्टोअरला फरक ओळखा म्हणून एक ॲप आहे, डाउनलोड करा आणि भरपूर तिथं चित्र आहेत ते त्याच्यामध्ये तुम्ही फरक शोधू शकतात. हे फरक शोधल्यामुळं आपली निरीक्षण क्षमता वाढते. मुलांनो, आता आपल्याला बेरीज शिकायची आहे, पण वस्तूंचा वापर करून शिकायची आहे. आता इथं बघा, दोन अधिक चार. अं पहिल्यांदा काय केलं मी, दोन ह्या वस्तू घेतल्या. दोन इथं किती आहेत रे? दोन. हे बघा, इथं दोन मी लाल गोळे घेतले. अधिक, अधिक म्हणजे काय? मिसळायचे. अधिक म्हणजे मिसळायचे. काय मिसळायचे याच्यामध्ये आपल्याला? चार मिसळायचे. एक, दोन, तीन, चार. आता दोन्ही मिळून किती एकत्र झाले? दोन्ही मिळून किती झाले मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही मिळून किती झाले आपले? सहा. आता ह्या गणितामध्ये बघा, तीन अधिक एक, तीन, एक, दोन, तीन वस्तू. अधिक म्हणजे मिसळायचे. त्याच्यामध्ये काय मिसळायचे आपल्याला? एक वस्तू मिसळायची. तीन मध्ये काय मिसळायचे आहे आपल्याला? एक वस्तू मिसळायची. आता सगळ्या मिळून किती वस्तू झाल्या? एक, दोन, तीन, चार. किती वस्तू झाल्या? चार. तर आता आपण इथं किती लिहिणार मग? चार. किती वस्तू झाल्या एकूण? चार. आता आपलं पुढचं गणित आहे बघा, चार मासे, एक, दोन, तीन, चार. त्याच्यामध्ये अधिक, अधिक म्हणजे मिसळायचे. काय मिसळायचे आपल्याला? अजून पाच मासे मिसळायचे. किती मासे मिसळायचे आहे? पाच मासे मिसळायचे. तर सगळे मिळून किती मासे झाले? तर सगळे मिळून हे बघा, चार मासे आहेत, इथं आहेत पाच मासे.
बरोबर आहे का? दोन्ही मिळून किती मासे झाले? मिळून म्हणजे यांना सगळ्यांना मी केलं एकत्र आणि किती मासे झाले मग बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. मिळून किती मासे झाले आपले? नऊ. किती मासे झाले? नऊ. आता ह्या गणितामध्ये बघा चार अधिक चार, हे बघा हे चार बाहुले आहेत, एक दोन तीन चार, इथं मी चार लिहिलेले, एक दोन तीन चार, इथं झाले चार. आता हे सगळे मिळून मिळून का म्हणाले मी इथं, कारण की अधिकचं चिन्ह आहे. अधिकचं चिन्ह काय सांगतं की ह्यांना तुम्हाला एकत्र करायचे. अधिकचं चिन्ह काय कर सांगतं की तुम्हाला ह्यांना मिसळायचे. तर हे अधिकचं चिन्ह सांगितलं की ह्यांना मिसळा, मिसळा म्हणून मी काय केलं, ह्यांना सगळ्यांना एकत्र केलं. काय केलं मी सगळ्यांना एकत्र. आता हे किती झाले मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे सगळे मिळून किती झाले मग आठ. म्हणजे चार अधिक चार बरोबर किती झाले आपलं उत्तर किती आलं आठ. आता या गणितामध्ये बघा तीन, एक दोन तीन, एक दोन तीन गोटे आहेत, बरोबर आहे का? आणि इथं दोन गोटे आहेत, एक दोन. आता तीन अधिक अधिक म्हणजे हे अधिक काय सांगायला की हे सगळ्यांना आपल्याला एकत्र आणायचे, एकत्र आणून तो संख्या आपल्याला इथं लिहायची, उत्तर म्हणून ही संख्या लिहायची आहे. तर आता स अधिक न सांगितले ना मग आपल्याला ऐकावं लागते, मग अधिक न सांगितलं ह्यांना सगळ्यांना एकत्र करा. हां, तर आता किती झाले मोजू आपण, हा एक दोन तीन चार पाच, सगळे मिळून किती झाले आपले पाच. म्हणजे तीन अधिक दोन बरोबर किती झाले पाच. तीन अधिक दोन बरोबर पाच. तुम्हाला हे लिहायचे बरं का गणित, तुम्हाला सुंदर माझ्यापेक्षा सुंदर अक्षरामध्ये नीटनेटकं वहीमध्ये, डब्याच्या वहीमध्ये लिहायचं आहे. आता इथं ह्या गणितामध्ये बघा दोन अधिक तीन, वर किती आहेत दोन, एक दोन, हं? हे किती आहेत तीन, एक दोन आणि हे तीन, सगळे मिळून किती फुलपाखरं झाले आपले तीन फुलपाखरं झाले. हां, तर दोन मध्ये मिसळायचे, काय मिसळायचे अधिकचं चिन्ह काय सांगायले मिसळा, काय मिसळा दोन मध्ये तीन मिसळा, दोन मध्ये तीन मिसळा, मग किती होतात ते बघा. आता मिसळायचं म्हणल्यावर मला सगळ्या फुलपाखरांना खाली बोलवलं मी आणि बोलवून मोजलं, एक दोन तीन चार पाच, सगळे मिळून किती फुलपाखरं झाले एक दोन तीन चार पाच, हे झाले पाच. म्हणजे दोन अधिक तीन बरोबर पाच झाले.
आता या गणितामध्ये बघा, एक दोन तीन चार, इथं मी लिहिते चार. हे किती आहेत रे? पाच. पाच बाहुल्या घेतले, एक दोन तीन चार पाच. हां, चार अधिक पाच बरोबर आहे का? चार मध्ये मिसळायचे, हे अधिकचं चिन्ह काय सांगायला? मिसळा. चार मध्ये मिसळा, काय मिसळा? पाच मिसळा. चार मध्ये पाच मिसळलं तर किती बाहुल्या झाल्या? चला मिसळू आपण. किती झाल्या मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. किती बाहुल्या झाल्या मग? नऊ. चार मध्ये पाच मिसळले किती बाहुल्या झाल्या? नऊ. चार मध्ये पाच मिसळले तर किती झाले? नऊ. चार अधिक पाच बरोबर नऊ. आता या गणितामध्ये बघा, सहा अधिक एक बरोबर किती? आता हे आडवी रेष जरी असली तरी आपण ह्याला बरोबर म्हणतो वाचत असताना. सहा अधिक एक बरोबर. आता हे किती कासव आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. सहा कासव आहेत. आता हे अधिकचं चिन्ह काय म्हणाले? ह्या सहामध्ये ह्याला पण मिसळा, ह्या सहामध्ये ह्याला एकट्याला पण मिसळा. आणि मग ह्या अधिकच्या चिन्हाला सांगितलं म्हणून मी आता सगळ्यांना हे मिसळलं. तर सगळे मिळून किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात. सगळे कासव मिळून किती झाले आपले? सात कासव झाले. आता इथं मी लिहिलं सात. सगळे कासव मिळून किती झाले आपले? सात कासव झाले. आता ह्या गणितामध्ये बघा, पाच, एक दोन तीन चार पाच, पाच अधिक दोन, हे अधिक आणि दोन, एक दोन. आता हे अधिकचं चिन्ह काय सांगायला? हे पाच मध्ये ह्या दोनला मिसळायचे आपल्याला. हे अधिकचं चिन्ह काय म्हणतं की ह्या पाच मध्ये बाबांनो ह्या दोघाला पण मिसळा. मग आता अधिकचं चिन्ह मला सांगितलं मिसळायला, म्हणून मी ह्या सगळ्यांना घेतलं खाली आणि ह्यांना सगळ्यांना मिसळलं. मिसळून आता मी मोजलं, एक दोन तीन चार पाच सहा सात. सगळे मिळून किती झाले आपले? सात. अधिकचं चिन्ह आपल्या गणितामधलं फेविकॉल आहे. आता या गणितामध्ये बघा, ह्यात किती स्केच पेन आहेत? एक दोन तीन. अं ह्या तीन स्केच पेनामध्ये अधिकचं चिन्ह मला म्हणालं की ग बाई ह्या तिघामध्ये ह्या तिघाला मिसळ, म्हणून ह्या तिघामध्ये ह्या तिघांना मिसळ मी. एक दोन तीन. आता तीन अधिक तीन किती झालं मिसळलं बघा. आता मी ह्या सगळ्यांना मिसळलं, किती झालं मोजू आपण. एक दोन तीन चार पाच सहा. सगळे मिळून किती झाले आपले? सहा. किती झाले? सहा. तीन अधिक तीन बरोबर किती झाले आपले? सहा.
आता ह्या गणितामध्ये बघा चार, एक दोन तीन चार, हे झाले चार. ह्या चार मध्ये मिसळायचे. काय मिसळायचे आपल्याला? ह्या दोघांना मिसळायचे. ह्या चार मध्ये ह्या दोघांना मिसळायचे. मग अधिकचं चिन्ह मिस म्हणाले हे चौघामध्ये ह्या दोघांना मिसळ, म्हणून मी ह्या सगळ्यांना मिसळलं. मग आता सगळे किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा. सहा झालेले आपल्याला ह्या रेषेच्या खाली लिहायचे आहेत. चार अधिक दोन बरोबर सहा. चार अधिक दोन बरोबर सहा. हा जो खालचा आकडा आहे तो काय होतो? वरच्या दोघांच्या दोघांची बेरीज म्हणजे खालची संख्या असते. आता आपलं हे गणित काय सांगायलेलं आहे की ह्या दोन बाहुल्या, ह्या दोन बाहुल्यामध्ये अधिक म्हणतो की ह्या दोन बाहुल्यामध्ये ह्या दोन बाहुल्या मिसळ, एकत्र आण ह्यांना आणि यांची बेरीज किती आहे ती मला सांग. आता मी सगळ्या बाहुल्यांना एकत्र आणलं. किती झाल्या बाहुल्या? एक दोन तीन चार. सगळ्या बाहुल्या मिळून किती झाल्या आपल्या? चार बाहुल्या. म्हणजे दोन अधिक दोन बरोबर चार. तर सगळ्यांना बेरीज समजली. आता उद्या आता आपण काय करणार आहोत? बोटं काढून बेरीज करणार आहोत, कारण की प्रत्येक वेळेस आपल्याजवळ ह्या खेळण्या राहणार नाहीत किंवा सोंगट्या राहणार नाहीत. आपल्याजवळ काय राहणार आहे बेरीज करताना? फक्त आपले बोटं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की बोट. चला मुलांनो, आता संख्यापट्टी वाचू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. ही संख्यापट्टी मी रोज वाचन घेते, रोज संख्या लपवते, कारण की हे येणं खूप आवश्यक आहे. हा गणिताचा थोडक्यात पाया आहे जरी म्हणलं तरी चालेल, कारण की प्रत्येक मागची पुढची संख्या तुम्हाला येणं आवश्यकच आहे. तर आता मी एक संख्या लपवली आहे. कोणती लपवली आहे बघा बरं. आता आलं का तुमच्या डोक्यात? काय हरवले रे याच्यातलं? तर असा संख्या हरवली की जी तीनच्या पुढं आहे, पाचच्या माग आहे, तीन आणि पाचच्या मध्ये. अशी कोणती संख्या लपवली मी? ठणठणॅन चार. मी अशी एक संख्या लपवली की जी चारच्या पुढं आहे, सहाच्या माग आहे, चार आणि सहाच्या मध्ये आहे. अशी कोणती संख्या लपवली मी? शोधा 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 शोधा. आलं का लक्षात? काढू. पाच. पाच अशी संख्या आहे की जी चारच्या पुढं आहे, सहाच्या माग आहे आणि चार आणि सहाच्या मध्ये आहे. आता मी एक संख्या लपवलेली. कोणती संख्या लपवली? जी सातच्या पुढं आहे, नऊच्या माग आहे आणि सात आणि नऊच्या मध्ये आहे. कोणती आहे रे ती संख्या? शोधा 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 शोधा. सापडली?
हे बघा, सातच्या पुढं आहे नऊच्या. चला ह्या पद्धतीनं आपल्याला रोज उजळणी म्हणायची, कारण की आपल्याला जर गणित आपण ह्या पद्धतीनं केले, ह्या पद्धतीनं जर आपण बोटावर कांड्यावर जर मोजले तर आपल्याला फास्ट गणित येतात, मोठे मोठे गणित लवकर होतात. म्हणून ह्या पद्धतीनं मोजायचं. चला माझ्यासोबत सगळ्यांनी मोजायचं. आपला डावा हात घ्या, डाव्या हाताचा अंगठा करंगळीवर ठेवायचा. इथं मी मुद्दाम इथं अंक टाकलेले आहेत की तुम्हाला कोणत्या अंकाचं कोणतं बोट हे कळावं म्हणून. एक, चला म्हणा माझ्यासोबत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. आता रोज एकदा तुम्हाला तुमच्या हातावर हे अशा रेषा मारून संख्या उजळणी लिहायची. चला आता शेवटचा आज आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.